मित्रांनो, आज आपण या ठिकाणी Apaar ID कशा प्रकारे आपल्या मोबाईलमधून देखील काढू शकता याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. Apaar ID जे आहे, शाळेमध्ये पहिली ते बारावीपर्यंतचे जे काही विद्यार्थी असतील त्यांचे शाळेमध्ये Apaar ID काढल्या जाईल, परंतु बारावीच्या नंतर Apaar ID या ठिकाणी आपल्याला स्वतः मोबाईलमध्ये काढावे लागणार आहे. तर नेमकं Apaar ID जे आहे म्हणजे तुमची शैक्षणिक जे काही माहिती असणार आहे, संपूर्ण शैक्षणिक माहिती ए बी सी म्हणजेच अपार आय डीमध्ये जे जमा होणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला Apaar ID कशा पद्धतीने तुम्ही काढू शकता आणि अनेक ठिकाणी जे आहे Apaar ID किंवा ए बी सी जे की अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स जे की प्रत्येक कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये लागत आहे, तर ते कशा प्रकारे काढू शकता याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. या ठिकाणी तुम्हाला अपार आय डीमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्वप्रथम या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन अँड रजिस्टर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी स्टुडंट हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. स्टुडंट हा पर्याय निवडल्यानंतर या ठिकाणी बघा डिजी लॉकर जे की ऑप्शन दिला जाईल. जर तुम्ही डिजी लॉकरमध्ये त्या विद्यार्थ्यांचं म्हणजे तुमचं जर डिजी लॉकरमध्ये ऑलरेडी जर तुमचं रजिस्ट्रेशन असेल तर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून पिन टाकून तुम्ही साइन इन करू शकता किंवा युजर नेम पासवर्ड जरी तुम्हाला माहिती असेल तरी देखील तुम्ही ते टाकून या ठिकाणी साइन इन करू शकता. जर तुमचं डिजी लॉकरमध्ये लॉग इन केला नसेल तुम्ही तर या ठिकाणी साइन अप या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला साइन अपवरती क्लिक करून या ठिकाणी आधार कार्डला जे मोबाईल नंबर लिंक आहे ते मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून जनरेट ओ टी पी करायची आहे आणि या ठिकाणी सिलेक्ट आयडेंटिटी टाईपमध्ये आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स या ऑप्शनमधून एक आयडेंटिटी कार्ड या ठिकाणी जसे की आधार कार्ड सिलेक्ट करू शकता आणि त्यानंतर त्यांचं विद्यार्थ्यांचं पूर्ण नाव जे की आधार कार्डवर जे नाव असेल ते नाव, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, जेंडर आणि युजर नेम तुम्ही आधार नंबर किंवा तुमचा मोबाईल नंबर अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. त्यानंतर लॉग इन करण्यासाठी जे काही पिन आहे ते पिन देखील तुम्ही या ठिकाणी सेट करू शकता. या ठिकाणी हे संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कन्संटवरती क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी डिजी लॉकरमध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचं अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. अकाउंट तयार केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काही मोबाईल नंबर किंवा युजर नेम तुम्ही सेट केला ते टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे तुम्हाला.
जसे की आपण या ठिकाणी अदर हा ऑप्शन सिलेक्ट करून सिलेक्ट आयडेंटिटी या ऑप्शनमध्ये आधार कार्ड सिलेक्ट करायचे आणि आधार नंबर टाकून तुम्ही जे पिन सेट केलात ते पिन टाकून या ठिकाणी पिनलेस ऑथेंटिकेशन किंवा हे कन्सर्टवरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी साइन इन करू शकता. जसं आपण साइन इनवरती क्लिक करशाल या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी आणि टी ओ टी पी, जे की आपण ओ टी पी हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि या ठिकाणी कंटिन्यू करायचा आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जे कोणता मोबाईल नंबर लिंक असेल, म्हणजे डिजी लॉकरचा जे ओ टी पी आहे ते ओ टी पी येईल, जे ओ टी पी तुम्हाला टाकून या ठिकाणी साइन इन करायचं आहे. जसं आपण या ठिकाणी साइन इन करू, साइन इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचे काही डिटेल्स दाखवतील. जसे की या ठिकाणी तुम्हाला डिटेल्स दाखवण्यासाठी अलाव या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच या ठिकाणी तुमचं processing your request please wait या ऑप्शन जे या ठिकाणी तुम्हाला दाखवतील. या ऑप्शनमधून अशा पद्धतीने तुमचं जे काही Apaar ID आहे, ज्याला आपण अकॅडमिक बँक क्रेडिट देखील आपण म्हणतो, ते Apaar ID या ठिकाणी जनरेट होईल, जे की तुमचं नाव, तुमचा फोटो अशा पद्धतीचं जनरेट होईल, जे की याचा स्क्रीनशॉट काढून किंवा याचा प्रिंटआउट काढून तुम्ही तुमच्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये जे तुम्ही जमा करू शकता. अशा एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचा ए बी सी कार्ड किंवा Apaar I D card तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये देखील तुम्ही काढू शकता. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा. तर चला मग मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.